नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझं पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार आणि असायलाच पाहिजे. सध्याला हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे येतात आणि आज त्याच आवळ्यांपासून आपण आवळ्याचा मोरांबा बनवणार आहोत. हा मोरांबा तुम्ही वर्षापेक्षा जास्तही स्टोअर करू शकतात, अगदी खराब वगैरे होत नाही. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही एक वर्षापेक्षा जास्त स्टोअर करू शकता. आवळ्यांचे ते भरपूर सारे फायदे आहेत की तुम्ही रोज एक आवळा खाल्ला तर शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आपल्याला इथे हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नमकच्या पाण्यामध्ये अर्धा तास डीप करून ठेवलेले होते. तर एक काटेवाला चम्मच घ्यायचा आहे, त्या चम्मचने आपल्याला होईन तेवढे जास्तीत जास्त आवळ्यांना होल पाडून घ्यायचे. आपण न वाफवता आज आवळ्याचा मोरंबा बनवणार आहोत, म्हणून याची सेल्फ लाईफ खूप जास्त टाईम राहते. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला होल पाडून घ्यायचे, होईल तेवढे जास्त होल पाडून घ्यायचे आवळ्याला. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व आवळ्यांना होल पाडून घेणार आहे. अर्धा किलो आवळ्यांना इथं गॅस ऑन करून कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण जे आवळ्यांना होल पाडले होते ते आवळे ॲड करून घेऊया. मी इथं पाचशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत, तर प्र पाचशे ग्रॅम इथं मी बारीक कट केलेला गूळ पण घेते. आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला सुरुवातीला पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही, त्यासाठी इथं आता गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लोच ठेवायची आहे. तर गूळ मेल्ट व्हायला टाईम लागतो, त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम काळजीपूर्वक मंदच ठेवायची आहे. मंद किंवा तुम्ही लो ठेवली तरी चालेल. आवळ्याचे भरपूर सारे फायदे आहेत. तो केसांसाठी, त्वचासाठी, डोळ्यांसाठी, आपलं पाचन सुधरवतो, अगदी वेट पण मेंटेन ठेवतं. तर आवळ्याचे भरपूर सारे फायदे आहेत. जर तुम्ही एक जरी आवळा खाल्ला तर शरीरासाठी रोज अमृत ठरतो. आवळ्याचे एवढे सारे फायदे आहेत शरीरासाठी, सांगितले तेवढे कमी आहेत. त्यासाठी तुम्ही रोजच्या जीवनामध्ये एक आवळा देखील नाही खाऊ शकत, पण एक ह्या मोरांबा बनवून तुम्ही रोज एक आवळा आरामात खाऊ शकतात आणि अगदी आवडीने खाऊ शकतात. कच्चा आवळा खायला भरपूर जण कंटाळा वगैरे करतात, तुरट लागतो म्हणून. तर तुम्ही या पद्धतीने मोरांबा बनवून वर्षापेक्षा जास्त स्टोअर करून अगदी रोज तुम्ही आवळ्याचा मोरांबाचा स्वाद घेऊ शकतात. या पद्धतीने बघू शकतात आपला गूळ पण छान मेल्ट झालेला आहे आणि आवळ्यामधलं जे पाणी वगैरे असतं ते पण बाहेर निघतंय. तर बघू शकतात अजून आपल्याला परत असंच दोन ते तीन मिनटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जे गुळाचं फ्लेवर आहे तो आतपर्यंत गेला पाहिजे आणि आवळे अगदी गुळाच्या पाकामध्ये शिजले गेले पाहिजे. त्यासाठी इथं मी अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे. आपल्याला अजून चार ते पाच मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही आवळ्यांचा अगदी कलर वगैरे चेंज झालेला आहे आणि जो गुळाचा पाक आहे तो पण थिक झालेला आहे. तर याच्यात मी थोडा आता जायफळ किसून घालते, याच्याने खूप छान टेस्ट येतो आणि शरीरासाठी जायफळ पण खूप छान आहे, डोक्यासाठी तर खूपच उत्तम आहे. तर मी तर वन टेबलस्पून जायफळ पावडर ॲड करते, हाफ टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर ॲड करते. मी भाजलेलं जिऱ्याची पावडरचा वापर केलेला आहे. चवीनुसार नमक आणि पाव टेबलस्पून काळं नमक घेते आणि अगदी नॉर्मल मी इथं ब्लॅक पेपर पावडरचा वापर केलेला आहे. आता आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही आवळे अर्ध्यापर्यंत शिजून गेलेले आहेत आणि आतपर्यंत गुळाचं सिरप पण गेलेलं आहे. या पद्धतीने अजून आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. अगदी आपल्याला पाक चिपचिप लागायला लागला हाताला गुळाचा तर समजून जायचे की तर आपले आवळे बनून तयार झालेले आहेत. परत आता आपण दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित मंद फ्लेमला शिजवून घेणार आहोत. बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर शिजवून झालेले आहेत आणि गॅसची फ्लेम बंद करून मी गार करून तुम्हाला डायरेक्ट फायनली अर्धा तासानंतर दाखवते. बघू शकतात आपला इथं आवळ्याचा मोरांबा बनून तयार झालेला आहे आणि रोज मुलांना तुम्ही आवडीने देखील देऊ शकतात आणि मुलं पण आवडीने खातात. मी एक हजार एक टक्के गॅरंटी देऊन सांगते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.